ग्रामसभा घेतली म्हणता, मग ग्रामसभेचे प्रोसिडिंग कुठे आहे? झालेल्या ग्रामसभेचे व्हिडिओ फुटेज दाखवा. ग्रामसभेची गावाला सोडा, ग्रामपंचायत सदस्यांना देखील माहिती नाही, मग तुमची ग्रामसभा कागदावर झाली म्हणायची का? अशा शब्दात विरोधी गटाच्या ग्रामपंचायत सदस्यांनी गुरुवारी ग्रामपंचायत कार्यालयात येत ग्रामसेवकाला चांगलेच धारेवर धरले. सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना विश्वासात न घेता ग्रामसभा घेतल्याची कुणकुण विरोधी गटाच्या ग्रामपंचायत सदस्यांना लागल्यानंतर विरोधी गटाच्या सदस्य रुपाली अकोलकर, अलका अकोलकर, संगीता अकोलकर, सुरेखा आहेर, नवनाथ आरोळे यांनी गुरुवारी ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसभेच्या मुद्द्यावरून ग्रामसेवकावर प्रश्नांचा भडीमारा केला. ग्रामसभा झाली असे म्हणता, मग ग्रामसभा घेण्यासंदर्भात आम्हाला का कळवले नाही? सोशल मीडियावर ग्रामसभेसंदर्भात मेसेज का टाकला नाही? अथवा झालेल्या ग्रामसभेचे व्हिडिओ चित्रीकरण आम्हाला दाखवा. गावातील किती नागरिक ग्रामसभेला होते पाहू द्या. आम्हालाही लोकांनी निवडून दिलेले आहे. लोकांच्या प्रश्नासाठी आम्ही गप्प बसणार नाही. मासिक मीटिंग असो अथवा ग्रामसभा, विरोधक या नात्याने आम्ही प्रश्न मांडणार, अशा शब्दात ग्रामपंचायत सदस्य नवनाथ आरोळे यांनी या घटनेचा निषेध व्यक्त करत पुन्हा ग्रामसभा घेण्याचे सुचवले. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयात युवा नेते आबासाहेब अकोलकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रफिक शेख, माजी चेअरमन आसाराम अकोलकर, ग्रामपंचायत सदस्य अभय गुगळे, छत्रपती युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक मोरे, माजी चेअरमन उत्तम अकोलकर, बाबासाहेब मोरे, लाजरस क्षेत्रे, विश्वास क्षेत्रे, लहानू अकोलकर, संदीप क्षेत्रे, दिलीप आहेर आदी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
आपले करंजी ग्रामपंचायतीची ग्रामसभा माहे एप्रिलमध्ये दिनांक 24/4/2025 रोजी घेण्यात आली होती. परंतु ग्रामपंचायत सदस्य यांनी मागणी केल्यानुसार आपले ग्रामपंचायतीची ग्रामसभा दिनांक 17/6/2025 रोजी पुनश्च आयोजित करण्यात आलेली आहे.
प्रथम तर करंजी ग्रामपंचायतचं मी ठिकाणी जाहीर असा ग्रामस्थांच्या वतीने निषेध करतो. कोणतीही पूर्वसूचना न देता ग्रामपंचायत सदस्यांना ही ग्रामसभा 24 तारखेची त्यांनी पार पाडली व कोणतीही त्याच्यामध्ये त्यांना व्हिडिओ शूटिंग, फोटो मागवले तर त्यांच्याकडे कोणताही असा पुरावा नव्हता की ग्रामसभा झाली. त्यामध्ये ग्रामसेवकाला आम्ही प्रश्न केला का तुमच्याकडे व्हिडिओ शूटिंग, फोटो वगैरे आहेत ते दाखवा आम्हाला. पण त्यांनी आम्हाला उडवडीचे उत्तर दिले का असं काही आम्ही काढलं नाही. पण मग ग्रामसभेचा नियम सांगतो का ग्रामसभा घेताना व्हिडिओ शूटिंग आणि फोटो हे कंपल्सरी पाहिजेत. तर या सर्व या करंजी ग्रामपंचायतचा भोंगळ असा कारभार आहे, कोणतंही यांच्यावर नियंत्रण नाही, याचा मी जाहीरपणे निषेध करतो.
करंजी ग्रामपंचायत या ठिकाणी करंजी ग्रामपंचायतचे विरोधी गटाचे सदस्य यांच्या वतीने माननीय ग्रामपंचायत प्रशासनाला ग्रामसभेबाबत जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र आलो होतो. या ठिकाणी येऊन माननीय ग्रामसेवक यांना आम्ही जाब विचारला की या ठिकाणी ग्रामसभा झाली का नाही. त्याने या ठिकाणी उडवडीची उत्तर देऊन कागजोगा ग्रामपंचायतची ग्रामसभा दाखवली असे त्यांच्या बोलण्यातून जाणवले. या घटनेचा आम्ही निषेध करतो व यापुढे ही ग्रामसभा नव्याने घेण्याची आम्ही सूचना सर्व ग्रामपंचायत विरोधी गटाच्या सदस्यांनी केलेली आहे. त्यांनी ती मागणी मान्य करून येत्या 17 तारखेला करंजी ग्रामपंचायतची ग्रामसभा प्रसिद्धी व सगळे प्रचार करून घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक माननीय बाळासाहेब अकोलकर मागच्या वेळेस 5 वर्ष सरपंच असताना आम्ही प्रत्येक ग्रामसभा म्हणा किंवा काही गोष्टी ज्या ग्रामपंचायतच्या गावाच्या विकासासाठी असतील किंवा लोकांच्या हितासाठी असतील, नेहमी प्रसिद्धी देऊन त्यांना आम्ही लोकांची भूमिका जाणून घेऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार काम करण्याचा प्रयत्न केला. पण येथे असं काही घडत नसून याचा आम्ही घटनेचा निषेध करतो.
आज करंजी ग्रामपंचायत या ठिकाणी आम्ही सर्व विरोधी गटातील सदस्य या ठिकाणी उपस्थित राहिलो. या ठिकाणी मागील जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेसाठी जाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी ग्रामसेवकला जाब विचारण्यात आला, तर त्या ठिकाणी त्यांनी उडाउडीची उत्तरं दिली आम्हाला आणि सांगितले की ग्रामसभा घेतली म्हणून. पण या ठिकाणी सर्व आमच्या ग्राम सदस्याला कुठलीही माहिती दिली नाही त्यांनी ग्राम सभेची. तर त्यांनी ती कबुली केली, आम्हाला कबुली दिली की ते आमच्याकडून चुकून झाले म्हणून. तर आता पुढची नवीन ग्रामसभा जी घेण्यात येणार आहे तर त्याची आम्हाला पूर्वकल्पना दिली त्यांनी. तर त्याच्या अजेंड्यावर आमच्या सदस्यांच्या सह्या पण झाल्या. तर येत्या 17 तारखेला ती ग्रामसभा घेण्यात येणार आहे. तरी सर्व लाभधारक शेतकऱ्यांनी किंवा ग्रामस्थांनी या ठिकाणी 17 तारखेला उपस्थित राहून ग्रामसभेत तर मागील या ठिकाणी आमचे मार्गदर्शक बाळासाहेब अकोलकर यांनी देखील सरपंच पदाची भूमिका बजावली असताना आम्ही पूर्ण ग्रामस्थांना या ठिकाणी विश्वासात घेऊन काम केलेलं आहे. पूर्ण सदस्यांना किंवा विरोधी गटातील त्यांचे सदस्य असतील त्यांनाच देखील विश्वासात घेऊन आम्ही या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. पण या ठिकाणी आत्ताची जे विद्यमान ग्रामपंचायत आहेत किंवा सरपंच किंवा सदस्य आहेत यांची काही भूमिका ती दिसत नाही. त्या ठिकाणी आम्ही ते पूर्ण निषेध करत आहोत.